आली आली दिवाळी, करू आनंदाची खरेदी. आनंद बाजारने आणली ऑफर न्यारी. पाच टक्के ते पन्नास टक्केपर्यंत डिस्काउंट भारी. आनंद बाजारमध्ये दिवाळी खरेदी नक्की, सोबत आकर्षक भेटवस्तू पक्की. योग्य दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी आय बँकेसमोर, पलूस. प्रोप्रायटर स्वप्नील अनिल कदम. मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. पलूस मुख्य चौकात कायमस्वरूपी पोलिसांची मागणी, वाहतूक कोंडी, नागरिक त्रस्त. पलूस शहरातील मुख्य चौक परिसरात गेल्या काही दिवसापासून वाढत्या वाहतुकीच्या कोंडीमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. विशेषतः दिवाळीच्या पार्श्वभूमीवर खरेदीसाठी आलेल्या गर्दीमुळे या ठिकाणी वाहतुकीचा ताण अधिक वाढला असून नागरिकांसह वाहनधारकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे. रस्त्यावर अनधिकृत स्टॉल आणि दुकानाबाहेर ठेवलेली मालाची मांडणी यामुळे रस्ते अरुंद झाले आहेत. त्यामुळे दोन चाकी आणि चार चाकी वाहनांना चौक ओलांडणंही अवघड झालं आहे. काही ठिकाणी तर वाहन चालकांना वळसा घेऊन जाण्याशिवाय पर्याय उरलेला नाही. या ठिकाणी वाहतुकीचे नियोजन बिघडलं असून नागरिकांनी कायमस्वरूपी पोलीस तैनात करण्याची मागणी केली आहे. दिवाळीमुळे वाढलेली गर्दी लक्षात घेता येत्या काही दिवसात परिस्थिती आणखी गंभीर होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे की चौकात कायमस्वरूपी ट्रॅफिक हवालदार नेमल्यास कोंडी मोठ्या प्रमाणात टाळता येईल. तसेच रस्त्यावर मांडलेले स्टॉल हटवून वाहतुकीचा मार्ग मोकळा करावा. शहरात वाहतुकीचे योग्य नियोजन करण्यासाठी पलूस पोलिसांनी विशेष पथक तयार करावं, अशी मागणी व्यापारी आणि नागरिक दोघांच्याही वतीनं होत आहे. वाहतुकीचा प्रश्न सुटला नाही तर सणासुदीच्या काळात पलूस शहरात मोठी गर्दी आणि अपघाताचा धोका निर्माण होऊ शकतो, अशी भीती नागरिकांनी व्यक्त केली आहे.
नमस्कार मैत्रिणींनो, दिवाळीची तयारी सुरू झाली असेल ना? पण या नोकरी व्यवसायातून वेळ कुठे भेटतोय हो? आणि दिवाळीचा फराळ, त्यात खरेदी, पण दिवाळीचा फराळ घ्यायचाच आहे विकत, तर कुठे घ्यायचा हा प्रश्न पडला असेल ना तुमच्या पुढे? कारण तुम्ही बनवताय तसा पदार्थ झाले असतील का, किंवा आई आजीच्या हाताची चव त्यामध्ये असेल का, तेवढी सात्विकता, त्याचं पावित्र्य तेवढं असेल का? या सगळ्याचं उत्तर तुम्हाला स्वाद मसालेमध्ये. आणि स्वाद मसाले दिवाळीच्या या फराळाबरोबर आणि युनिक पदार्थ तुमच्यासाठी घेऊन आले. तर त्यामध्ये मटरी आहे, गव्हाची खस्तापुरी आहे, तुपातली गरगरीत भिजलेली अशी मस्त बालुशाही आहे. तर या वर्षीचा दिवाळीचा फराळ हा स्वाद मसाल्याच्या ऑफर सोबत साजरा.